शरद बेटा.
आई पंतरवाळ हाण घरातल्या.
हो का का किती पण तर आहेत ते आहेत.
नसते तर आणावं लागतं.
नाना, कसं काय वाटतंय मग एकंदरीत भावाची जत्रा करून?
एक नंबर.
एकच नंबर.
भाभीची जत्रा म्हणजे काय साधी गोष्ट आहे का?
<laughs>
ती म्हणती कसं काय वाटतं चांगलं चांगलं.
मग मजा आली असणार तेव्हा.
एक नंबर.
मग काकी, तुमचं पाय दुखायचं राहिलं का तुमचं?
कोणाचं? आता दुखलं तरी काय करते ग?
हे आमच्या घर मालकीन इकडे बघितल्या का?
कांदा चिरती यावं भावांनो आणि बहिणीनो, कांदा चिरती.
घर मालकीन चिरती आमची कांदा. घर मालक कुठं गायब झाला काय माहिती.
घर मालक आहेत तिकडे.
घर मालक, घर मालक आले.
जेवायला आले.
अ घर मालक, या इकडं. काय आणाय गेलता?
काय माहिती काय आणलं घर मालकाने.
काय?
दूध आणलं काय?
नाही.
हं?
हे काकीला दिले म्हातारी.
का ना ना, काय आणलं?
भाजी. ती मग हेच आहे तिकडे मटणात वाटायचं.
धरा.
काय आहे ते?
हे काकी म्हणले ही वायाचं आणि आपलं हे मटणात होतं तुमचं खाणार नाहीत ना त्यांच्यात तांब्या.